नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पितरांचे आगमन कसे ओळखावे, त्याचबरोबर पितृदोष कशामुळे लागतो हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं मनापासून माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी पितृपक्षाची एक अप्रतिम आणि दिव्य गोष्ट घेऊन आली आहे. पितृपक्ष हा भाद्रपद पौर्णिमेनंतर सुरू होणारा कृष्ण पक्ष असतो, ज्यात 15 दिवस आपल्या दिवंगत पूर्वजांना श्राद्ध आणि तर्पण दिलं जातं. या काळात भक्तिभावाने आपल्या पितरांची आठवण करून घेतल्यामुळे त्यांची कृपा कायम आपल्यावर राहते असं सुद्धा मानलं जातं. असंही म्हणतात की ही पवित्र गोष्ट फक्त ऐकली तरी सगळे पितृदोष नष्ट होतात. ज्यांच्या कानावर ही गोष्ट येते त्यांचे कोट्यावधी पाप सुद्धा नष्ट होतात. त्याला अपार धनसंपदा, सुख आणि समृद्धी मिळाली. हीच एक अद्वितीय गोष्ट आहे जी स्वतः भगवान श्रीकृष्णाने पक्षीराज गरुडाला सांगितली होती. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कथेत श्रीकृष्णाने 31 पितृदेवतांची नावे सुद्धा दिली आहेत. ही नावे एकदाही ऐकल्यावर सर्व पितरांची कृपा आपल्याला मिळते आणि सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. आणि म्हणून ही कथा तुम्ही नक्की ऐका. चला, श्रद्धापूर्वक आणि मनापासून आपण ही कथा ऐकूया. मित्रांनो, ही फार जुनी गोष्ट आहे. एकदा पक्षाचा राजा गरुड याच्या मनात पितृपक्षाबद्दल खूप उत्सुकता झाली. त्या प्रश्नाचं उत्तर शोधायला गरुड द्वारकेला गेले. गरुड हा एक मोठा सुवर्ण रंगाचा पक्षी आहे आणि भगवान विष्णूचे वाहन सुद्धा आहे. त्याच्या दर्शनाने सभोवतालचे सगळे लोक थक्क झाले. गरुड श्रीकृष्णाच्या समोर नम्रपणे प्रणाम करून उभा राहिला. भगवान श्रीकृष्णाने प्रेमाने गरुडाकडे पाहून त्याला जवळ बोलावले, बसण्याचा संकेत दिला. गरुडाने हात जोडून विनंती केली, हे प्रभू, माझ्या मनात एक शंका आहे, कृपया मला सांगाल का? पितृपक्षात जर माणूस पितृची पूजा करतो तर त्याला काय फळ मिळते? या पवित्र दिवसात पितृंना खुश करण्यासाठी काय काय उपाय करावे? त्यावर भगवान श्रीकृष्णांनी स्मित हास्य करत म्हणाले, अरे गरुड, तू खूप छान प्रश्न विचारलास. खरंच तुझ्या या प्रश्नात संपूर्ण मानव जातीचं कल्याण दडलेलं आहे. जो माणूस श्रद्धेने पितृची पूजा करतो त्याचे सगळे दुःख, वेदना, दोष आपोआप नष्ट होतात.
आणि पितृंची पूजा केल्याने माणसाला आपले पूर्वजांचे शुभ आशीर्वाद सुद्धा मिळत असतात. जे आपल्या पितरांना भक्तीने अन्न जल अर्पण करून त्याचे ऋण फेडतात त्याला या जन्मात आणि पुढच्या जन्मातही चांगलं फळ मिळतं. याबाबत एक जुनी गोष्ट आहे जिला मी आज तुझ्यासोबत तुला सांगणार आहे आणि ते गोष्ट तू लक्ष देऊन ऐक. जो कुणी श्रद्धेने ही कथा ऐकतो आणि इतरांना सांगतो त्याचे सर्व पितृदोष कायम मिटतात आणि त्याच्यावर सदैव पितराची कृपा होते. गरुड उत्सुकतेने म्हणाला, हे प्रभू, आपल्या तोंडून ही मंगलमय कथा ऐकायला मला फार आवडेल. कृपया मला ही कथा नीट सांगा. हो, नक्की, ही पवित्र कथा आहे. जनजनापर्यंत पोहोचवीन. खूप वर्षापूर्वी रुची नावाचा एक पराक्रमी राजा होता. राजा रुचींनी एके दिवशी संसारातले सर्व माया मोह सोडण्याचा निर्णय घेतला. त्यांनी आपले संपूर्ण राज्य, प्रचंड धन दौलत, सगळे ऐक सुख सोडून दिले आणि वैराग्य धारण केले. निर्मोही होऊन त्याने ब्रह्मचर्य स्वीकारले आणि तपस्वी जीवन ते जगू लागले. राजा रुची घरदार सोडून वनात एका साधूप्रमाणे फिरू लागले. तेही दिवसातून फक्त एकदाच थोडं अन्न घेत आणि बाकीचा सारा वेळ श्री प्रभू चिंतन आणि कठोर तपश्चर्येत घालवत होते. राजा रुचीच्या या कठोर आणि घोर त्यागमय जीवनाला पाहून स्वर्ग लोकात विराजमानांना त्यांच्या पितरांची खूप काळजी वाटू लागली. आपल्या मुलांनी संसार सोडून संन्यास घेतला हे पाहून त्यांचे दिवंगत पूर्वज फारच वेदनेत होते. आपला मुलगा जर लग्न केलेला नाही तर वंशाची परंपरा इथेच संपेल अशी त्याला भीती वाटू लागली होती. ते विचार करू लागले की जर मुलाने कधी लग्नच केले नाही आणि संततीच झाली नाही तर मग त्यांच्या कुलाची परंपरा कशी चालेल आणि मग पुढे पितरांचे पिंडदान आणि श्राद्ध कर्म कोण करणार, या चिंतेने त्यांना खूप त्रास झाला आणि त्यांनी ठरवलं की स्वतः पृथ्वीवर येऊन आपल्या मुलाला समजावून सांगायचं, जेणेकरून त्याला वैराग्य सोडून देणं भाग पडेल, ज्यामुळे तो वैराग्य सोडून घरातले जीवन स्वीकारेल. काही दिवसांनी एके दिवशी ऋषी रुची वनातील एका शांत ठिकाणी तपस्या करत होती. त्याच वेळी अचानक एक तेजस्वी प्रकाश तिथे चमकला आणि तिथून चार दिव्य पुरुष अवतरले. ते अलौकिक तेजस्वी आत्मा पाहताच ऋषी रुचीची तंद्री उडाली. ते आश्चर्याने डोळे उघडले.
समोर असं अद्वितीय पाहून ते लगेच उठले आणि आदराने त्यांच्यासमोर दंडवत केले. रुचींनी नम्रपणे विचारले, हे महान आत्म्यानो, तुम्ही कोण आहात आणि आज माझ्यासमोर प्रगट होण्याचं कारण काय? असं त्या एका दिव्य माणसाने मधुर आवाजात आपल्या पितरांना विचारलं. वसू, आम्ही तुझे पितर आहोत, म्हणजेच तुझे पूर्वज. तुझं सध्याचं वर्तन पाहून आम्ही फार दुःखी झालो आहोत आणि म्हणून तुला सावध करण्यासाठी इथे आलो आहोत. समोर आपल्या पूर्वजांना उभे पाहून ऋषी रुचींची तुझे सध्याचे वर्तन पाहून आम्ही फार दुःखी झालो आहोत आणि म्हणून तुला सावध करण्यासाठी आलो आहोत. समोर आपल्या पूर्वजांना उभे पाहून ऋषी रुचींच्या डोळ्यात भक्तीच्या अश्रूने भरून आले. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि त्यांनी हात जोडून आदराने म्हटलं, हे पूज्य पितृदेव, तुमच्या दर्शनाने माझं जीवन धन्य झालं आहे. कृपया सांगा, माझ्या कोणत्या वागण्यामुळे तुम्ही असंतुष्ट आहात? माझ्याकडून अशी काय चूक झाली आहे ज्यामुळे तुम्हाला मला सावध करण्यासाठी स्वर्गातून स्वतः यावं लागलं? कृपया मला सांगा. पितर गंभीर आवाजात म्हणाले, हे मुला, आम्ही तुझ्या आयुष्यातल्या वाटेने अजिबात समाधानी नाही आहोत, कारण तू अजून लग्न केलंच नाहीस. सांग, तू घरकरी जीवनापासून किंवा संसारी जीवनापासून दूर राहण्याचा निर्णय का घेतलास? लग्न करून गृहस्थाश्रमात प्रवेश करणे हे माणसाच्या जीवनाचं सर्वात मोठं कर्तव्य आहे. गृहस्थाश्रम म्हणजे स्वर्ग आणि मोक्ष मिळविण्याचा सर्वोत्तम मार्ग मानला जातो. गृहस्थाश्रम न स्वीकारल्याशिवाय माणूस आपली सगळी कर्तव्य नीट पार पाडू शकत नाही आणि ना मोक्ष मिळू शकत ना काही. दुसऱ्या पितराने समजावणीच्या सुरात पुढे म्हणाले, वत्सा, गृहस्थ जीवन जगूनच माणूस देवता आणि पितर, ऋषी मुनी आणि अतिथींची सेवा नीट कशी करायची हे समजून घेत असतो. तर तू लग्न न केल्यामुळे आपला जो वंश आहे तो वंश पुढे जाणार नाही आणि वंश पुढे न गेल्यामुळे जे पितरांना संतुष्ट करण्यासाठी जे वंशबळ लागते ते नसल्यामुळे पितर मात्र असंतुष्ट राहतील आणि याचं पाप मात्र तुला लागेल. तर बघूया की ऋषीमुनी आणि अतिथीची सेवा नीट कशी करायची. तर जो गृहस्थ आपल्या दारात आलेल्या अतिथीला अन्न पाणी देऊन तृप्त करतो, दान करतो, तो ऋषीची ऋण आणि मानवाचं ऋण दोन्ही फेडत असतो. त्याचप्रमाणे जो संसारी गृहस्थ सांभाळतो, संसारही सांभाळतो, देवाची पूजासुद्धा करतो, यज्ञात स्वाहा म्हणून आहुतीसुद्धा देतो आणि पितरांसाठी तर्पण करतो, तोच आपलं देवऋण आणि पितृऋण फेडत असतो.
तिसऱ्या पितरांनी सांगितले, हे संता, उत्पन्न करणं आणि वंश पुढे चालू ठेवणं हे मानवाचं परम कर्तव्य आहे. विचार कर, बघ, संततीशिवाय तुला स्वर्ग कसा मिळणार? तुझ्या पश्चात तुझं श्राद्ध काम कोण करणार? देवपूजा आणि पितृतर्पण सारखी कामे न करता तुला चांगल्या लोकांची साथही मिळणार नाही. जर तू आपलं कर्तव्य सोडून दिलंस तर मरणानंतर तुला नरकात भोगावं लागेल आणि नरक यातनेतून तुला जावं लागेल आणि पुढच्या जन्मातही तुला वेदना सहन कराव्या लागतील. पितराच्या या तर्कसंगत वचनावर ऋषी रुची काही वेळ शांत राहिले. थोडा विचार करून त्यांनी हळू आवाजात उत्तर दिलं, हे माझ्या पूज्य पूर्वजांनो, मी तुमची काळजी पूर्णपणे समजू शकतो, पण कृपया माझंही म्हणणं ऐका. माझ्या मते संसारातील लग्नाचं बंधन माणसासाठी बरंच दुःख घेऊन येत आहे. गृहस्थ जीवनात पाऊल टाकताच माया मोहाचा जाळा मनाला वेढून टाकतो आणि माणूस अनावधानाने नवे पापाचे काम करायला लागतो. याच विचाराने मी आयुष्यभर अविवाहित राहण्याचा निर्णय घेतला आहे. मला असं वाटतं की स्त्री संगती झाल्यास मन आणि इंद्रियावर नियंत्रण ठेवणं कठीण आहे आणि ज्यामुळे आत्म्याची शांती भंग होते. जो माणूस ब्रह्मचर्य पाळतो, रोज शास्त्राचा अभ्यास करतो आणि ज्ञानाच्या अमृताने आपला आत्मा स्वच्छ करतो, तोच खरं प्रशंसनीय असतो. आणि म्हणून मी माझ्या इंद्रियावर नियंत्रण ठेवून ज्ञान मार्गाचं अनुसरण करण्याचं ठरवलं आहे, ज्यामुळे माझा आत्मा संसारापासून मुक्त होईल, बंधनापासून दूर राहू शकतील. असं पितर काही वेळ शांत बसले. मग एक पितर गंभीर आवाजात म्हणाला, वत्सा, इंद्रिय नियंत्रण आणि आत्मशुद्धीबद्दल तू बरोबर बोललास. माणसाने नक्कीच आपलं मन आणि इंद्रिय वशात ठेवायलाच हवे आणि आत्मज्ञानाच्या अमृताने आत्म्याची शुद्धी करत राहायला हवी. पण तू ज्या मार्गावरून चालतोयस तो पूर्णपणे कल्याणाचा मार्ग नाही. वेदशास्त्रांनी सांगितलेले की कर्म सोडून देणे योग्य नाही. यज्ञ, दान, तपश्चर्या असे शुभ कर्म निष्काम भावनेने केल्या जाते तर ते बंधन ठरत नाही, उलट पापाचा नाश करतात. मागील जन्माचे पाप पुण्यही माणसाला सुखादुखाचे फळ देत असतात, ते शेवटी भोगूनच संपते. आता तुझ्या तर्काला उत्तर आहे. शास्त्रानुसार पुरुषाने लग्न करून गृहस्थ जीवन स्वीकारणं ही एक गरज आहे. जर तू लग्न केलं नाहीस तर तुला मोक्ष कसा मिळणार? संततीशिवाय तुला स्वर्गही मिळणार नाही आणि आम्हाला तुझ्याकडून तर्पणही मिळणार नाही.
संततीच्या माध्यमातून जे श्राद्ध केलं जातं त्यानेच पितृंना समाधान मिळतं आणि वंशही पुढे चालतो. आणि म्हणून मुला, विधीपूर्वक तू लग्न करून संतती सुख मिळव. जर तू असं केलं नाहीस तर आत्तापर्यंत तपश्चर्या करून जे पुण्य संचय केलास तू, तो सुद्धा व्यर्थ जाईल आणि आमचा सुद्धा जीवन व्यर्थ जाईल. वंश नष्ट झाला तर आमचे पितरही अनाकसुती राहतील. फक्त मुले होऊन त्याचं योग्य संगोपन करूनच तू आम्हाला समाधान करू शकतोस. पितरांचे हे न्याय आणि तर्क समजून ऋषी रुची यांच्यात बदल होऊ लागला. त्यांना जाणवलं की खरोखरच त्यांच्या पूर्वजांचं म्हणणं योग्य आहे. बराच वेळ मनात विचार करून त्यांनी ठरवलं की आमचे पितर आनंदी होतील असं म्हणून आपल्याला गृहस्थ जीवन स्वीकारावं लागेल. आणि मग ऋषी रुची यांनी हात जोडून पितरांना विनंती केली, हे पितृदेव हो, तुम्ही मला सन्मार्ग दाखवला. आता मी गृहस्थाश्रम स्वीकारायला तयार आहे आणि लग्न करण्याचं ठरवलं आहे. पण एक मोठी समस्या आहे. माझं वय आता खूप पुढे गेलं. माझ्यासारख्या वृद्ध आणि तपस्वी माणसाला कोण आपली मुलगी देईल? कोणत्या मुलीच्या आईवडिलांना त्यांचा मुलगी माझ्यासोबत लग्न करायला तयार होईल? हे सगळं विचारून माझ्या मनात खूप संकोच आणि भीती वाटते. पित्रांनी मग उत्तर दिलं, वत्सा, तू फक्त आपलं कर्तव्य नीट पार पाड, मग मार्ग आपोआप उघडेल. जर तू आमचं म्हणणं ऐकलं नाहीस तर आम्हा पितरांचं पतन ठरले आणि तुझंही अधोगती ठरलेली आहे. कन्या कोण देईल असा विचार करूच नकोस. लक्षात ठेव, ज्यांनी आपल्या कर्तव्याचे पालन करण्यासाठी तयार असतात त्यांना देव देखील मदत करत असतो. आणि म्हणतात, चारही दिव्य पितर एका क्षणात अदृश्य झाले. पितर नाहीसे झाले की ऋषी रुची वनात एकटे उभे राहिले. आता त्याच्यासमोर सगळ्यात मोठे आव्हान होते स्वतःसाठी एक चांगला जीवनसाथी शोधायचा. त्याने विवाह करण्याचं ठरवलं, पण मनात शंका आणि काळजी भरली होती की हे काम खरंच पूर्ण होणार कसं? ऋषी रुचींनी अनेक ठिकाणी फिरून स्वतःसाठी वधू शोधायला खूप प्रयत्न केला. ते अनेक ऋषीमुनीच्या आश्रमात आणि दूरच्या गावातही जाऊन शोध घेत होते. पण जिथे जिथे त्यांचा प्रस्ताव पाठवला तिथून त्यांना नम्रपणे नकार मिळायचा. काही ठिकाणी तर त्यांच्या वृद्ध तपस्वी रूपाकडे पाहून काही लोकांनी त्याची उपेक्षा सुद्धा केली. तरीही ऋषीने हे सगळं मनावर घेतलं नाही. तो धीराने आपल्या ध्येयावर ठाम राहिला. पण सर्वत्र फक्त निराशा मिळाली. त्याच्या वृद्धावस्था आणि तपस्वी जीवनशैली पाहून कोणीही त्यांना आपली कन्या देण्यासाठी तयार नव्हते.
काळ जसजसा पुढे गेला तशी त्याची निराशा वाढत गेली, पण तरीही त्याने हार मानली नाही. पितरांचे शब्द त्यांना वारंवार आठवत राहिले आणि त्याचे हृदय व्याकुळ होत असे. तरीही ते रोज प्रयत्न करतच राहिला. दर संध्याकाळी आश्रमाच्या शांत जागी बसून विचार करत असे, पण वधू मिळण्याची आशा दिवसेंदिवस कमी होत चालली होती. कधी कधी त्याच्या डोळ्यात नैराश्याचे अश्रू सुद्धा येत होते, पण लगेच पितरांचे शब्द आठवून ते स्वतःला धीर देत असत. शेवटी खूप विचार करून ऋषी रुची या निष्कर्षावर पोहोचले की आता फक्त ईश्वरच त्यांना योग्य मार्ग दाखवू शकतो. त्यांनी ठरवलं की भगवान ब्रह्मदेवाची पूजा आणि आराधना करायची आणि म्हणून ते घनदाट जंगलातल्या एकट्या ठिकाणी तपस्या करण्यासाठी बसले. रुचीने ठाम निर्धाराने कठोर तपश्चर्या सुरू केली. दिवसेंदिवस त्यांची तपस्या आणखी तीव्र होत गेली. अखंड 100 वर्ष त्यांनी जोरदार तप केले. आपलं शरीर अग्निप्रमाणे जळवत त्याच्या तपश्चर्याच्या ज्वाळाने देवतांचेही मन धडधडू लागलं. इतक्या दिवसाच्या तपश्चर्येमुळे रुचीचं शरीर खूपच बारीक पडलेलं होतं. त्याची जटा वाढून खांद्यापर्यंत आली होती आणि तपश्चर्येच्या तेजाने त्याच्या चेहऱ्यावर एक अद्वितीय चमक येत होती. अखेर त्याच्या घोर तपश्चर्येने तर समाधानी होऊन जगतपती ब्रह्मदेव प्रकट झाले. चार मुख असलेले ब्रह्मदेव आपल्या पूर्ण दिव्य तेजाने प्रगट होताच संपूर्ण जंगल प्रकाशमय झालं आणि ब्रह्मदेवाचं दर्शन झालं की ऋषी रुची आनंदाच्या अश्रूने भावूक झाले. तो लगेच उभा राहिला आणि आदराने ब्रह्मदेवांना दंडवत प्रणाम केला. ब्रह्मदेव आनंदाने म्हणाले, हे रुची, तुझ्या तपश्चर्येमुळे मी खूप समाधानी आहे. मी प्रसन्न झालो आहे. तुझी साधना आणि धैर्य खरंच प्रशंसनीय आहे. सांग बाळा, तुझी काय इच्छा आहे? जे काही तुझ्या मनात आहे ते मोकळेपणाने सांग. मी तुझी पूर्ण मनोकामना पूर्ण करीन. भगवान ब्रह्मदेवाचे गोड शब्द ऐकून ऋषी रुचीची हृदय कृतज्ञतेने भरून आलं. त्याच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू तरळले आणि तो हात जोडून नम्रपणे म्हणाला, हे जगतपत पित्या, तुमच्या दर्शनामुळे माझं आयुष्य यशस्वी झाले. माझ्या पितरांनी मला सांगितलं की वंश पुढे नेण्यासाठी संतती होणे गरजेचं आहे, पण आज अजूनपर्यंत मला चांगली वधू मिळालीच नाही. सगळे प्रयत्न फसले. कृपया करून तुम्ही काही उपाय सुचवा किंवा स्वतःच मला एखादी सुपात्र मुलगी द्या जिच्याशी लग्न करून मला उत्तम संतती मिळू शकेल. ब्रह्मदेव हसत म्हणाले, हे ऋषीवर, तुझ्या पितरांनी दाखवलेला मार्ग अगदी बरोबर आहे. तू काळजी करू नकोस. लवकरच तुला एक आदर्श पत्नी मिळेल. लक्षात ठेव, पुढे जाऊन तू स्वतः प्रजापती होशील आणि तुझ्याकडून असंख्य प्रजेला चांगले जीवन सुद्धा मिळेल. असं.
असे म्हणून ब्रह्मदेव म्हणू लागले की मी तुला एक उपाय सांगतो. तू मनापासून आपल्या पितरांची विधीपूर्वक पूजा कर. श्राद्ध आणि तर्पण करून आपल्या पितरांना समाधानी कर. ते समाधानी होऊन नक्कीच तुझी ही मनापासूनची इच्छा पूर्ण करतील आणि तुला उत्तम गुणांनी पत्नी मिळेल. असं म्हणत भगवान ब्रह्मदेव गायब झाले. ब्रह्मदेवाच्या कृपेने ऋषीच्या मनात नवीन आशा जागली. त्याने लगेच पूर्ण श्रद्धेने आपल्या पितरांच्या पूजाविधी सुरू केल्या. ऋषी रुची जवळच एका पवित्र नदीच्या काठावर गेले. सकाळची वेळ होती. हलकं वाऱ्याची झुळूक येत होती आणि त्या नद्यात स्वच्छ पाणी कोवळ्या सूर्याच्या प्रकाशात चमकत होतं. तिथे त्यांनी न्हावून अंघोळ केली, स्वच्छ कपडे घातले. मग शांत मनाने कुशाचं आसन पसरवलं आणि आपल्या पितराकडून तर्पण विधी सुरू केली. त्यांनी अंजळीत पाणी भरून सूर्यदेवाकडे तोंड करून मंत्र म्हणत ते पाणी अर्पण केलं आणि पितरांना आव्हान केलं. त्यानंतर ध्यान लावून बसून त्याने पितृदेवतांची महतीचे स्तवन सुरू केले. श्रीकृष्ण म्हणाले, हे गरुड महात्म्या रुची यांनी त्यावेळी पितरांची जी स्तुती गायली ती सगळ्यात ध्यानाने ऐकली पाहिजे. असं म्हणतात की ती स्तुती फक्त ऐकून सगळं दुःख आणि दोष निघून जातात. जोही हे एकदा तरी ऐकतो त्याचे खूप सगळे पाप मिटतात आणि पितर त्यांच्यावर प्रसन्न होतात आणि त्यांना पितृचा आशीर्वादसुद्धा मिळतो. त्यामुळे तू पण मन लावून ही स्तुती ऐक, तेव्हाच्या कथेला चांगला परिणाम होईल. ऋषी रुची यांनी हात जोडून आकाशाकडे पाहून भक्तिभावाने प्रार्थना सुरू केली, जे आधी देवताच्या रूपात सर्वत्र आहेत आणि त्यांना श्राद्धाच्या वेळी देवताच्या माध्यमातून स्वतः उच्चारून तृप्त केले जाते, त्या सगळ्या पितृगणांना माझा कोटी कोटी प्रणाम. जे पितृगण अग्निशात, बरहिषद, आजम आणि सोमप म्हणून ओळखले जातात ते सगळे माझ्या या विधीपूर्वक अर्पण केलेल्या श्राद्धाने समाधानी राहोत. अग्निश्वात पितर माझी पूर्वेकडून नेहमी रक्षण करा. बहिष पितर माझी दक्षिणेकडून नेहमी रक्षण करा. आज पितर पश्चिमेकडून आणि सोम पितर उत्तरेकडून माझे रक्षण करा. सर्व पितृदेव आमच्यावर कृपा करा, आमच्यावर कृपा करा आणि आम्हाला राक्षस, भूत, प्रेत, पिशाच तसेच दुष्ट शक्तीच्या प्रभावापासून नेहमी सुरक्षित ठेवा. विश्व, विश्वभूक, आराध्य, धर्म, धान्य, शुभानन, भूतादी, भूतिकृत आणि भूती अशा 9 प्रकारच्या पितरांचे कल्याण हो आणि ते आम्हाला कल्याण देवोत. कल्याकार, कल्यातराश्रय, कल्याता हेतू आणि अनग असे 6 प्रकारचे तसेच वर, वरण्य, वरद तुष्टिद, पुष्टिद, विश्वपात आणि धाता असे 7 प्रकारचे जे सर्व पापाचे नाश करणारे महान महात्मे, महती, महिमावान आणि महाबल अशा 5 प्रकारचे आणि सुखद, धनद, धर्मद, भूतिद अशा 4 प्रकारचे पितृगण या प्रकारा सगळ्यांनी या जगात मिळून एकूण 31 प्रकारचे पितृगण विराजमान आहेत. मी त्या सर्व पितरांना वंदन करतो. आपण कृपया करून माझ्या विधीपूर्वक केलेल्या या तर्पण आणि पिंडदानाचा स्वीकार करा. तृप्त व्हा आणि आमच्यावर आपले आशीर्वाद कायम ठेवा. महात्मा रुची याची ही भावपूर्ण स्तुती ऐकून पितृगण खूप खुश झाले. त्यावेळी तिथे एक चमत्कार घडला. पितरांच्या कृपेने एक तेजस्वी प्रकाशाचा पुंज तिथे प्रगटला. तो प्रकाश इतका तेजस्वी होता की चारही दिशाचा आकाश उजळून निघालं. त्या दिव्य प्रकाशाने संपूर्ण वातावरण स्वच्छ आणि पवित्र तेजाने भरून गेलं. ऋषी रुची आश्चर्य आणि भक्तीने तो प्रकाश पाहू लागले. मग लगेच भूमीवर गुडघे टेकून हात जोडले. काही वेळात त्या प्रकाशाने मूर्त रूप धारण केले. रुची त्याच्या स्तुतीने संतुष्ट होऊन चारही दिव्य पितर पुन्हा एकदा समोर आले आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचं तेज झळकत होतं. ऋषी रुची यांनी पुन्हा एकदा श्रद्धेने त्यांच्या चरणावर डोके ठेवून प्रणाम केला. त्यांनी आधीच श्राद्ध विधीत पवित्र फूल, चंदन, धूप वगैरे अर्पण केली होती आणि आता पितर त्या सुगंधी फुलाच्या हलक्या सुवासाने भरलेले वाटत होते. प्रसन्न पितरांनी हात वर करून शुभ आशीर्वाद दिला. हे पुत्र रुची, तुझ्या भक्तीने आणि स्तुतीने आम्ही खूप खुश आहोत. तू मनापासून आमचं आवाहन करून तर्पण दिलंस आणि आमची महती गायली आहेस आणि म्हणूनच आम्ही आनंदाने तुला वरदान द्यायला तयार आहोत. निर्भयपणे आपल्या इच्छा आमच्यासमोर मांड. तुझी जी काही आवड आहे ती निश्चिंतपणे माग, आम्ही ते पूर्ण करू. ऋषी रुचींनी नम्रतेने डोके खाली करून उत्तर दिले, हे पितृदेव, तुम्ही माझ्यावर खूप कृपा केली आहे. तुम्ही माझ्याशी समाधानी आहात. परमपिता ब्रह्मदेवांनीही माझ्यावर आशीर्वाद दाखविला आणि सृष्टी विस्तारासाठी मला प्रजापती होण्याचा वर दिला आहे. आता तुम्ही कृपा करून अशी पत्नी द्या जी गुणी, तेजस्वी आणि चांगल्या स्वभावाची असेल. मला खात्री आहे तिच्यापासून मला चांगली संतती मिळेल, ज्यामुळे मी माझे कर्तव्य फेडू शकेल. पितराने आनंदाने भरून वाणीत आशीर्वाद देताना म्हणाले, तथास्तु असता.
आम्ही आता आणि इथे तुझी मनोकामना पूर्ण करतो. आमच्या शुभ आशीर्वादाने तुला लगेच एक सुलक्षणा आणि मनोहर बायको मिळेल, पत्नी मिळेल. तिच्यापासून तुला एक तेजस्वी आणि हुशार मुलगा होईल, हे लक्षात ठेव. रुची पितर हसत म्हणाली, तुझा तो मुलगा अद्वितीय, हुशार आणि पराक्रमी असेल. तो रौच नावाने सगळ्यांमध्ये प्रसिद्ध होईल. पुढे जाऊन तुझ्या त्या मुलालाही अनेक पराक्रमी आणि धर्मपारायण संतती मिळेल, जी पृथ्वीवर राज्य करेल, प्रजेला सुखी करेल. आमचे आशीर्वाद तुझ्या वंशावर नेहमी राहतील. पितरांचे आशीर्वाद नेहमी तुझ्यावर राहतील. पितराचे वरदान मिळताच लगेच जवळच्या नदीच्या प्रवाहातील पाणी तेजस्वी प्रकाशाने लहरायला लागले. त्या तेजस्वी प्रकाशाच्या मधून एक दिव्य स्त्री समोर आली, जिने फारच अद्वितीय तेज तिचे होती. ती स्वर्गलोकातील अप्सरा प्रमेलोच होती. तिच्यासोबत एक अतिशय सुंदर तरुणी उभी होती. प्रमोलोचने गोड स्मित करत महर्षी रुचींना म्हणाले, हे तपोनिष्ठ ऋषी, मी स्वर्गीय अप्सरा प्रमेलोचा आहे. समुद्रदेव वरुण याची पुत्री. महर्षी पुष्कर यांच्या संघातून मला ही अनुपम सुंदर कन्या मिळाली आहे. माझ्या या मुलीचं नाव मानिनी आहे आणि ती रूपाने आणि गुणाने खास आहे. आज मी माझी ही प्रिय मुलगी तुमच्या पत्नीच्या रूपात समर्पित करते. कृपया तुम्ही मानिनीला स्वीकारा. त्यामुळे तुम्हाला एक अतिशय तेजस्वी मुलगा होईल, जो मनु नावाने ओळखला जाईल. अप्सरेचे वचन कानावर पडताच ऋषी रुचीचं हृदय कृतज्ञतेने भरून आलं. त्याने पितृगणांना आणि प्रमोलोचेला आदरपूर्वक प्रणाम केला आणि मानिनीला आनंदाने पत्नी म्हणून स्वीकारलं. पितृच्या आशीर्वादाने तिथेच ऋषी रुची आणि मानिनी यांच्या विधिविधानुसार लग्न संपन्न झालं. देवतांनी आनंदाने पुष्पवृष्टी केली आणि वर वधूला शुभेच्छा दिल्या. प्रमोलोचने आपल्या लाडक्या मुलीला मिठी मारली आणि निरोप दिला. पितृगणही वर वधूला आशीर्वाद देऊन आपल्या लोकांकडे परतले. काही काळानंतर मानिनीने एक अतिशय तेजस्वी मुलाला जन्म दिला, ज्याचं नाव मनु ठरवलं. तो मुलगा तरुण वयातच आपल्या अपूर्व बुद्धिमत्ता आणि महान पराक्रमाने तिन्ही लोकात आपल्या कुलाची कीर्ती पसरवील आणि आपल्या वंशाचा गौरव वाढवील. अशा प्रकारे राजा रुची यांचा वंश पुन्हा जिवंत झाला आणि त्याचे पितर पूर्णपणे तृप्त व संतुष्ट झाले. कथा संपताच गरुड भावविभोर झाला. त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू ओघळले. त्याने भगवान श्रीकृष्णांना पुन्हा नम्र मनाने वंदन करून म्हणाले, हे प्रभू, तुमच्या कृपेने मला पितृपक्षाचे खरंच महत्त्व समजले. या दिव्य कथेमुळे माझं मन श्रद्धा आणि भावनेने भरून गेले. आता पितृपक्षात मी नक्कीच श्रद्धेने माझ्या पितरांची पूजा करून त्यांचा शुभ आशीर्वाद घेईन. श्रीकृष्णाने हसत गरुडाकडे दयाळू नजर टाकली. जसं पक्षीराज गरुडाला या कथेतून प्रेरणा मिळाली, तसे आपण सगळ्यांनी या कथेतून शिकून पितृपक्षात आपल्या पूर्वजांची श्रद्धेने पूजा करायला हवी. आपल्या पूर्वजांचा शुभ आशीर्वाद हा आपल्या आयुष्यातील एक अमूल्य ठेवा आहे आणि म्हणून या पवित्र काळात त्यांच्या आठवणींना उजाळा देऊन प्रेमाने तर्पण द्यायला पाहिजे. मित्रांनो, या कथेने आपल्याला स्पष्ट कळते की पितरांची पूजा आणि श्राद्ध कर्म आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे. पितृपक्षात आपण आपल्या दिवंगत पूर्वजांना श्रद्धेने आठवण करून त्यांना तर्पण द्यावं, ज्यामुळे ते प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात आणि जीवनातील अनेक अडचणी दूर करतात. हीच ती पितृपक्षाची खास कथा, जी भगवान श्रीकृष्णाने पक्षीराज गरुडाला सांगितली होती. या कथेचे ऐकणे म्हणजे सर्व पितृदोष निघून जातात. ही कथा ऐकल्याने सुद्धा तुमचं पितृदोष नष्ट होतात आणि कुटुंबात सुख समृद्धी येईल अशी आशा आहे. तुम्हाला ही गोष्ट जर आवडली असेल, तुम्हाला ही गोष्ट ऐकून आनंद झाला असेल, प्रेरणा मिळाली असेल, तर मला आशा आहे की तुम्ही पितरांची कृपा व्हावी म्हणून पितृपक्षात ही पितरांची सेवा नक्कीच करा. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.